सो हॅलो गाईज, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर ज्याचं नाव आहे एन आर गेमिंग. तर चला मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपली स्पेशली महाराष्ट्राची लाडकी, सगळ्यात फेमस, महाराष्ट्राची आणबान शान, आपली लाडकी लालपरी घेऊन आलेलो आहे भावांनो. तर बघायला विसरू नका भावांनो, हे घ्या, पूर्णपणे बघून घ्या भावांनो. तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आपली स्पेशली महाराष्ट्राची लाडकी लालपरी. इथं बसस्टँडमध्ये उभी आहे भावांनो. कशी वाटली तुम्हाला लालपरी? आतमध्ये पॅसेंजर पण बसलेले आहेत. तुम्हाला आतमधला बॅकग्राऊंड दाखवतो. हे बघा, इथं मामा पण बसलेले आहेत, इकडं काकू आहेत वाटतं मागं. तर भावांनो, इकडं मागचा बॅकग्राऊंड हा इकडल्या साईडचा आहे. तर इकडं बघा भावांनो, आतमध्ये दुसऱ्या पण काकू आहेत वाटतं बसलेल्या. इकडं मागं आणटी आहेत, परत वयस्कर दोन तीन माणसं इथं. तर भावांनो, वेळ न घालवता चला आपल्याला ह्यांना घेऊन जायचं आहे, ह्यांच्या ह्यांच्या गावी ह्यांना सोडायचं आहे. तर वेळ न घालवता भावांनो आपल्याला पुढं जायचंय. तर चला निघूया. तर भावांनो, गाडी आत्ता डिवायडरवर गेली होती, डिवायडरवरून वापस आलेली आहे. ड्रायव्हर साहेब जरा अंदाज चुकले होते, त्याच्यामुळं ड्रायव्हर साहेबाला काहीतरी होतंय वाटतंय. तर ड्रायव्हर साहेब आतमध्ये गाडीत अंदाज कळणं झालाय त्यांना. तर भावानो, कशी वाटली आपल्याला लालपरी कमेंट बॉक्समध्ये सांगा. तिचा लुक बघा भावानो, येऊ कसा वाटला भावानो तिचा लुक? एकदम खतरनाक. नाद केला पण वाया नाही गेला. एकदम डेंजरस आहे भावानो आपली लालपरी. तर असंच आपल्याला फिरत फिरत जायचंय भावानो, लांब जायचंय थोडं जरा. ह्या साईडला खूपच जंगल आहे भावानो, जरा इकडं तिकडं सगळी झाडीच आहे, हॉटेल वगैरे कुठं दिसत नाहीये. आणि खूप लांब जायचंय आपल्याला भावानो.
किती बी लांबवर बघितलं तर भावांनो सगळ्या गाड्याच आहेत, टेम्पो वगैरे रोडला, पण हॉटेल वगैरे इथं काहीच नाही. तर पुढं बघूया जाऊन भावांनो, एखादं दिसलं तर. सगळा डोंगरी इलाका आहे भावांनो इथं. तर भावांनो जरा जाता जाता थोडी फास्ट वेगात या गाडी आपली लालपरी. तर बघू किती स्पीड आहे आपल्या या लालपरीला. तुम्हाला बी फिरायला मजा येईल भावांनो बघायला. हा आतमधला बॅकग्राऊंड आहे भावांनो. ड्रायव्हर साहेबाला झोप लागली वाटतंय भावांनो. रोडच्या खाली direct on the spot direct रोडच्या खालीच घालतात. गाडी गेली की डायरेक्ट रोडच्या खाली आणि आली तर डायरेक्ट रोडच्या वरी. असला धंदा आहे भावानो. थोडा जरी टर्न मारला की घाललं की झाडात, थोडी जरी घातली खाली बघा कुठे गेली आता. हो का, हो का, हे असलं बघा कितकी पेते ते ड्रायव्हर साहेब, काय सांगायचे तुम्हाला. गाडी झेपत नाही तर प्यायची कशाला. हो का, त्याच्या आईला फुकली बघा ड्रायव्हर साहेबांना. हो एवढी चढली तर माणसाने दारू प्यायची ना. हो का, हो का, कुणीकडे बी टेरिंग घालायला लागलं. हो का, हे असलं बघा, हो का, घातली अंगावर. हो का, असलं करते काय ड्रायव्हर साहेबाला झालंय ना. हो का, झाडावरच ठोकली आता.